संकल्प फाउंडेशन व डॉक्टर वाघडकर हॉस्पिटल यांच्या वतीने पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी बांधवांची मोफत आरोग्य तपासणी शिबिर शनिवार दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संकल्प फाउंडेशन डॉक्टर वाघडकर जनरल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने सुरक्षित समाजासाठी सक्षम पोलीस आणि सक्षम पोलिसांसाठी उत्तम आरोग्य हेच आपले ध्येय घेऊन कोपरगाव शहर व तालुका पोलीस कर्मचारी व त्यांच्या कुटुंबाकरिता मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये घेण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर राजेंद्र वाघडकर, पोलीस उपनिरीक्षक भूषण हंडोरे, पोलीस उपनिरीक्षक दीपक रोठे, पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी, पोलीस उपनिरीक्षक संजय पवार आदींसह पोलीस अधिकारी व पुरुष व महिला पोलीस कर्मचारी या प्रसंगी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते धन्वंतरी पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. या शिबिरात बॉडी मास इंडेक्स, रक्त शर्करा प्रमाण, इलेक्ट्रोकार्डिओग्राम, फुफ्फुसाची कार्यक्षमता तपासणी या तपासणी होऊन निरोगी जीवनशैलीबद्दल व आहाराविषयी मार्गदर्शन करण्यात आले. तसेच पोलीस कर्मचाऱ्यांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केल्याबद्दल पोलीस प्रशासनाच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी डॉक्टर राजेंद्र वाघडकर यांचे आभार मानले. या प्रसंगी डॉक्टर राजेंद्र वाघडकर शिबिराबाबत माहिती देताना म्हणाले,
आज इथे एक तास स्वतःसाठी आरोग्यमय जीवनासाठी हे जे ब्रीद वाक्य आहे, एक तास स्वतःसाठी आरोग्यमय जीवनासाठी, या संकल्पनेच्या अंदर आपण हे शिबिर इथे पार पाडत आहोत. तुम्ही म्हणाल की एक तास का? आपण आपल्या चोवीस तासापैकी तेवीस तास हे कामासाठी शंभर टक्के द्यावे आणि एक तास हा स्वतःसाठी द्यावा, हा या शिबिराच्या माध्यमातून एक संदेश दिला आहे. मी बघितलं की पोलीस कर्मचाऱ्यांना काही ड्युटीचं शेड्यूल असतं, म्हणजे ऑन रेकॉर्ड असेल, परंतु आमच्यासारख्या डॉक्टर लोकांना झोपले की रात्री कधी कॉल येतो आणि कधी पेशंट बघायला जायला लागतं. तसंच पोलीस कर्मचाऱ्यांनाही जरी ऑफ ड्युटी असेल तरी इमर्जन्सीला त्यांना जायलाच लागतं, कधी नाईट लागतं, कधी डे लागतं, कधी लागून ड्युटी लागते. मग अशा वेळेला आपलं जेवण खावण असेल, व्यायाम असेल, योगा असेल, हे सर्व गोष्टी कॉम्प्रोमाइज होतात. माझ्याप्रमाणे तुम्हाला इच्छा असते की आपण योगा केला पाहिजे, प्राणायाम केला पाहिजे, हेल्दी लाईफ लाईफस्टाईल जगली पाहिजे, पण ड्युटी शेड्यूलमुळे किंवा आपल्या कामाचे कर्तव्य बजावत असताना ह्या सर्व गोष्टी कधीतरी कॉम्प्रोमाइज कॉम्प्रोमाइज होतात किंवा शक्य होत नाही. म्हणून आज या शिबिराच्या माध्यमातून आणि मार्गदर्शनाच्या माध्यमातून ह्या गोष्टी आपण कशा शक्य करू शकतो हे सांगण्यासाठी मी आज इथे उभा आहे. आरोग्य धनसंपदा जे हेल्थ is wealth आपण ज्याला म्हणतो, आपण आपल्या दैनंदिन जीवनात, आपल्या कामातून, जॉबमधून, आपल्या व्यवसायातून पैसे कमवतच असतो आणि कमवत राहणार.
परंतु पैसे हे आपली हेल्थ टिकवण्यासाठी सर्व काही नसतं. त्याचं उदाहरण आपण कोविडमध्ये बघितलं. किती करोडपती असेल, अरबपती असेल, त्यांच्याकडे खूप सारा पैसा होता, ते त्यांचं आयुष्य वाचवू शकले नाही. आयुष्य कोण वाचवू शकले? ज्यांचे हेल्थ म्हणजे आरोग्य हे चांगले होते, ते लोक यातून सहज त्यातून बाहेर पडले. त्यापैकी तुम्ही, मी आणि सर्व लोक आहोत. कोविडमध्ये काम करताना मी या गोष्टी बघितल्या, अनुभवल्या आणि कोविडच्या काळात आपण एक शिबिर इथं पोलीस स्टेशनला घेतलं होतं. म्हणून आपलं आरोग्य हेच आपलं धन आहे, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आता हे आपल्या पोलीस स्टेशनचं पाचवं सहावं शिबिर आहे. हे शिबिर पार पाडत असताना आम्ही ज्यावेळेस पोलीस कर्मचाऱ्यांना तपासतो, त्यांची हिस्ट्री घेतो, त्यांचं लाईफस्टाईल विचारतो, त्यावेळेस लक्षात येतं की मी म्हटल्याप्रमाणे त्यांना ड्युटी शेड्यूल असतं, त्यांच्या जेवणाच्या वेळा नसतात. पण हे कर्तव्य आपल्याला पार पाडायचंच आहे, पण त्याच्यासोबत आपल्याला आपलं आरोग्य जपायचं आहे. आणि हे आरोग्य कसं जपायचं आहे ते सांगितलं. आरोग्य जपण्यासाठी त्रिसूत्री आपल्याला कार्यक्रम राबवायचा आहे. पहिला आपला आहार, व्यायाम, तिसरं औषध असतं. तुम्ही म्हणा डॉक्टरांना सुचते आम्हाला औषध, तुम्ही कशाला आम्हाला औषध खाऊ? पण ज्या लोकांना हायपरटेन्शन असेल, डायबिटीस असेल किंवा कुठल्याही कारणासाठी औषध चालू असेल, ती औषधं वेळेवर घेणं हे तेवढंच महत्वाचं आहे. उदाहरणार्थ एखादा डायबिटीस असतो, जेवणाची वेळ होते, त्याची गोळी लागते आणि जेवणही लागते. कधी कधी पेशंट गोळी खाऊन टाकतात आणि कामाच्या व्यस्ततेमुळे लक्षात येत नाही, त्यांची शुगर डाऊन होते. कधी कधी पेशंट किंवा कर्मचारी बेशुद्धही पडतो. तर ह्या गोष्टीला आपण महत्व दिलं पाहिजे. जर तुम्हाला रात्रीची ड्युटी आहे, लागून ड्युटी आहे, तुम्ही रात्री रात्रीही तुम्हाला ड्युटी करायला लागेल आणि तुमची झोप होत नाही, झोप व्यस्तता होते, तर तुम्हाला त्याच्या तुलनेमध्ये दिवसा पंचवीस ते तीस टक्के झोप घ्यायला पाहिजे. पण झोप म्हणजे काय, आपण एखाद्या बाकड्यावरती लेवलवर झोपणार नाही, आपल्याला क्वालिटी स्लीप पाहिजे, जी की दोन तासाची झोप सुद्धा आपली आठ तासाएवढी चांगली होईल. आणि ती कशी? झोप घेताना आपली डार्क रूम पाहिजे, जे आपले पूर्ण लाईट बंद पाहिजे, ती व्हेंटिलेटर पाहिजे, आपलं बेड स्वच्छ पाहिजे आणि आपला स्क्रीन टाइम कमी पाहिजे. म्हणजे आपला मोबाईल हा बंद किंवा सायलेंट, जे की दोन तास आपल्याला कधी कधी डिस्टर्ब करत नाही. ज्यावेळेला अशा पद्धतीने आपण झोप घेतो तर ती झोप आपल्या आठ तासाच्या किंवा बारा तासाच्या झोपेमध्ये त्याच्या तुलनेमध्ये ती आपल्याला आराम, आपल्या मेंदूला, शरीराला आणि आपल्या पर्यायी सर्व व्यवस्थेला, म्हणजे आपली नर्वस सिस्टीम असेल, कार्डियाक असेल, सर्व सिस्टीमला आपल्याला ती आराम देते. म्हणून आपली झोप ही तेवढीच महत्वाची आहे. आपल्याला योगा करायला लागतो, पण कधी कधी व्यस्ततेमुळे होत नाही. तर एक तुम्हाला सांगितलं शवासन म्हटलं आहे. शवासन.
मी तुम्हाला नंतर सांगेल, पण फक्त दहा मिनिटाचं मी पहिले तुम्हाला आराम आहे केलेले आहे आणि खूप छान आहे. एक दहा मिनिट जरी तुम्ही शवासन केलं तरी तुम्हाला चार तासाच्या झोपेवर तिथं आराम मिळू शकतो. तसं प्रॅक्टिकली आपण बघूया वेळ मिळाला तर. तर तीही गोष्ट फार महत्वाची आहे. दुसरी गोष्ट आहे आहार. आहाराची वेळ सांभाळून ते आपलं पौष्टिक असणे फार गरजेचं आहे. बऱ्याचदा आपल्याला कॉम्प्रोमाइज करायला लागतं की चहा जास्त पिला जातो कारण ड्युटी आपल्याला पुढे करायची आहे. त्यानंतर आपण घाई घाईमध्ये फास्ट फूड खाल्ला जातो, जेवणामध्ये कॉम्प्रोमाइज असतो. तर आपला आहार हा अगदी पौष्टिक पाहिजे. पौष्टिक म्हणजे वेगळं काही नसतं की लाडू कुठे खाल्ले पाहिजे असं काही नाही, पण त्याच्यामध्ये प्रथिनांची इन्व्हॉल्वमेंट पाहिजे, त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट अप्रोप्रिएट पाहिजे, फ्रुट्स पाहिजे. तुम्ही डे टू डे रुटीनमध्ये फ्रुट्स तुम्ही चालू चालू त्याच्यामध्ये खाऊ शकता. आणि तिसरी गोष्ट मी सांगितली औषधी. आणखी एक प्रकारची जाणवणारी गोष्ट की स्ट्रेस फॅक्टर फार असतो. पोलीस कर्मचारी हा बाकी समाजाच्या दृष्टीने बघण्या बघण्यासाठी पोलीस खूप एक वेगळ्या जॉब कल्चरमध्ये राहतात किंवा असं बघायला भारी वाटतं. पण जसं आपण ती लाईफ जगतो, जसं आम्ही डॉक्टर म्हणून आयुष्य जगतो, तर ज्यावेळेला एक रात्र उठायला लागतं, दोन रात्र उठायला लागतात, चार रात्र कंटिन्यू उठायला लागतं, त्याचं असं वाटतं की हे प्रोफेशन आपल्याला नको. तीच परिस्थिती पोलिसांमध्ये आहे की असं वाटतं की प्रोफेशन आपल्याला नको. शेवटी आपल्याला कुटुंबही सांभाळायचं, जॉबही सांभाळायचा आहे, स्वतःची हेल्थही सांभाळायची आहे. तर ह्या सर्व गोष्टी करताना आपले शारीरिक आणि मानसिक ह्या सर्व गोष्टींवरती आपल्याला ताबा ठेवायला लागतो.
सदर शिबिराचे सूत्रसंचालन सुनील चव्हाण यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी मानले. तर सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पोलीस कॉन्स्टेबल गणेश काकडे व श्रीकांत कुऱ्हाडे यांनी परिश्रम घेतले. यावेळी डॉक्टर वाघडकर हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.